जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची संक ओळखावा, देव तेथेच जाणावा. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ओळीला अनुसरून रंजल्या गांजल्याची सेवा करीत स्वच्छतेचा संदेश देत शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची घालणारे कर्मयोगी संत गाडगेबाबा यांचा जयंतीनिमित्त शहर काँग्रेसच्या वतीने आधार शहर बेघर निवारा केंद्रात निवासी बेघरांना फळ वाटप करून संत गाडगेबाबा जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांनी संत गाडगेबाबाच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. उपस्थित प्रमुख अतिथीच्या हस्ते फळ वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सिंग, ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तमराव भैसने, सूर्यवंशी सर, प्रकाश पोहुरकर, ज्ञानेश्वर झोंबाडे, प्रोफेसर कृष्णराव गंभणे, ललिता तायडे, संजय बोबडे, अर्चना बोबडे सह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शहर काँग्रेसचे संजय बोबडे यांनी केले.
आज खरं पाहिलं तर 23 फेब्रुवारी 1876 हा त्यांचा जन्मदिवस आणि 20 डिसेंबर 1956ला गाडगेबाबा यांचं महापरिनिर्वाण. आणि आज या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम का होईना संजूभाऊ बोबडे यांनी आयोजित केला. खरोखर आपण जर पाहिलं तर गाडगेबाबांचे एवढे प्रगल्भ विचार होते.
झोंबडेजी आणि बोबडेजींनी अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे की गाडगे महाराज कोण होते हे सांगायची गरजच नाही. तुम्ही आम्ही सर्वजण गाडगे महाराजांना ओळखतो. कर्तव्यातून जरी आपण पाहिलेलं नसेल त्यांना प्रत्यक्ष, तरी त्यांच्या नावावर चालणाऱ्या योजना, घेण्यात येणारे कार्यक्रम याच्या माध्यमातून गाडगे महाराजांच्या विचारात सातत्याने प्रेरणा मिळत असते आणि हीच त्यांच्या कर्तव्याची पावती आहे. त्यांनी सांगितलं का कोणत्याही शाळेत न गेलेली व्यक्ती ही समाजाला सुधरवू शकते आचारातून, विचारातून आणि कृतीतून. हे सत्यता जाणून घेऊन आज अमरावती विद्यापीठाला नाव आपल्या संत गाडगे महाराज विद्यापीठ प्राप्त झालेले आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे संशोधन, डिग्री, अभ्यासक्रम पूर्ण होतात. अशा महान व्यक्तीबद्दल आपल्याला सांगण्याची गरज आहे असं वाटत नाही, परंतु
पहिले असं होतं की कोणी कोणाची दखल घेत नव्हते, पण जसजसा हा मानव प्रगती करायला लागला आणि प्रगती करून त्यांनी आपलं मग जम बसवला, त्याप्रमाणे मग काही लोकांचा जर तो उदरनिर्वाह होत नसेल तर शासनाने त्याची दखल घेऊन अशी आधार शहरी बेघर निवारा केंद्र उघडलं. त्याचप्रमाणे जसं आपण कोंडेश्वर रोडवर जातो तिथे एक वृद्धांचा वृद्धाश्रम आहे, त्याही ठिकाणी मागच्या गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्या ठिकाणी फळांचा वाटप कार्यक्रम केला होता. आम्हाला सन्माननीय पाहुणे अमरावती शहराच्या या गाडगेबाबा विद्यापीठाचे सहाय्यक आयुक्त कार्यक्रमाला उपस्थित भेटले होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम आम्ही संपन्न केला होता.
मच्छिंद्र भटकरसह प्रतिनिधी कैलास वाकपांजर, CEN news, Amravati.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।